मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. मस्त हिरव्यागार रानात छान वाटतंय ना? मला तर खूप छान वाटतं बाबा. चार पांढरी फुलं, इथं हे एक लालच फूल एकच आहे. इकडे आलेत पपई. हे काय वाढतील असं वाटे ना, सगळे चिटकुले चिटकुलेच आहेत, बारके बारके, मोठे होतील असं काय वाटे ना मला. खाली इथं गवती चहा आहे, कढीपत्ता आहे, तुळस आहे, <clears throat> जास्वंद वगैरे यायची अजून फुलं. इथं एक गुलाबी फूल आहे आणि इकडे हे आहे ते आहे पारिजात, अजून फुलं आली नाहीत. चला, किती मस्त दिसतंय ना, सुंदर दिसतंय. हा हिरवा रंगच छान दिसतो. चला, मस्त मस्त दिवसा मस्त मस्त सुरुवात. सूर्यनारायण नारायण. आज अक्षरशः सूर्यनारायण 15 दिवसानंतर दिसलाय. किती आनंद झालाय मनाला, काय सांगू मी तुम्हाला. सूर्यनारायणा तू आहेस तर सर्व आहे बघ. आज काका गेलेत एका कार्यक्रमाला, घरातलाच कार्यक्रम आहे, अगदी जवळचा कार्यक्रम आहे. म्हणजे आमच्या नातवंडांची, सख्या नाही नात्यातले. आणि मला काय जमेना, कारण माझ्या अंगात त्या दिवशी आदल्या दिवशी इतकं रसरसून ताप भरला. आम्ही तुम्हाला म्हटलं ना, संध्याकाळी इतका रसरसून ताप भरला की यांना म्हटलं तुम्ही जाऊन या बा, आपल्याला काय होत नाही, त्यात ती पावसाळी हवा. म्हटलं मला काय होणार नाही. मी जरा आजाराला आजकाल फार घाबरायला लागले, पूर्वी घाबरत नव्हते. अलीकडे मी थोडीशी अशी हे झाली की मला जरा जरी आजारी पडलं की असं वाटतं नको रे बाबा, पहिलं बरं होऊया आणि मग बाकीचं काय. अवतार झालाय आज, वा. त्यामुळे अगदी घरच्या कार्यक्रमाला मला जाता आलेलं नाही आहे खरं तर. त्या मुलाचे आई वडील आहेत, त्यांचं लग्न फार मजेशीरच झालं होतं. ज्या मुलांचं आता हे झालं होतं की नाही, अरे मुंज होती की नाही, त्यांचं लग्न, त्या मुलांची लग्न एवढी मजेशीर झाली होती आईवडिलांचं. त्या दोघांना लग्न करायचं होतं, इंटरकास्ट होतं. काय खरं कुणाकडनंच विरोध नव्हता, ह्या आईवडिलांकडनंही नाही, त्या आईवडिलांकडनं पण नाही. दोघंही अमेरिकेमध्ये नोकरीला होते. पण ते त्या वयामध्ये जरा ना अंगात काड्याच असतात तरुणपणी, ज्या आमच्या पण अंगात काड्या होत्या, काहीच गरज नसते, पळून जाऊन लग्न करायची एक ही असते अंगात. आणि मग काय ते थ्रिल वाटतं. तसंच ह्या मुलांच्या आईवडिलांनी आता काय पळून जाऊन म्हणायचं का, सगळे राहत होते तिथंच परदेशामध्ये, सगळे एकत्रच राहत होते ऑफिसच्या निमित्ताने.
मग लग्न केलं त्यांनी आणि घरी सांगायला जरा त्यांना हे वाटलं ना, कारण कसं आहे, आईवडिलांना छान लग्न पाहिजे असतं हो. तर त्यामुळे त्यांना वाटलं की आईवडिलांना कसं सांगायचं. मग त्यांनी नंतर आईवडिलांना सांगितलं की असं असं आम्ही लग्न केलेलं आहे. मग शेवटी सासूचा मानपान, घरच्यांची हौस ही पाहिजेच की व्हायला. <laughs> या मुलांची आई माझ्याकडे येऊन राहिली होती एक रात्र आणि मग दुसऱ्या दिवशी कार्यालयात लग्न होतं. मला मुलगी नाही त्याचं भरून काढलं म्हणायचं तिनं. काहीतरी असणार ना मागच्या जन्मीचं, त्याशिवाय असतं का असं. एक रात्र ती मुलगी माझ्याकडे आली, माझ्याकडे राहिली आणि माझ्याकडनं उसकी डोली कार्यालय में गई. मग आमच्या इकडे घरात देवा, मग आम्ही पण काय केलं माहिती आहे का, उत्साहाने. मग ती मुलगी एकतर हे बघा, मुली शिकलेल्या सगळं छान, मग तिचं आणि तिला ते सगळं पाहिजे होतं, मेहंदी, बांगड्या हे सगळं तिला हवं होतं. मग आमच्या कॉलनीमध्ये ना काय संबंध काय, तरीसुद्धा मेहंदीचा कार्यक्रम केला, मेहंदीवालीला बोलवलं, मेहंदी सगळे पैसे तिनंच दिले म्हणा, नवऱ्या मुलीनंच. <clears throat> पण मेहंदीचा कार्यक्रम झाला, बांगड्या भरायचा कार्यक्रम झाला. आणि बांगड्या भरायला बायका नकोत काय, मी आणि ती दोघीच जणी आणि आमच्या कामवाल्या मावशी. मग कॉलनीतल्या सगळ्या बायकांना बोलवलं आणि सगळ्यांना बांगड्या भरल्या. सगळ्या म्हणायला लागल्या, का बांगड्या भरायला, का बांगड्या भरायला लागलाय? म्हटलं ही आमची होणारी सून आणि आत्ता ही मुलगी, <laughs> तर तिचं उद्या लग्न आहे आणि त्यामुळं त्या लोकांना लग्नाला आम्ही कुणाला बोलवलं नव्हतं. पण बांगड्या झाल्या, मेहंदी झाली, मग आमच्या मावशींनी लगेच भजी केली, मग आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केली भजी. असं आम्ही ते सगळा सोहळा, अचानक आमच्या गळ्यात पडलेला सोहळा, मी म्हणायचे अचानक माझ्या पदरात मुलगी पडली अचानक, <laughs> असं मी कायम म्हणायचे तेव्हा. <clears throat> तर असं ते मज्जा. तर त्या कार्यक्रमाला मला काय फक्त एवढंच झालं की ह्या मुंजीच्या निमित्ताने ह्या आठवणी पुन्हा आल्या, नाहीतर ह्या आठवणी सगळ्या विसरूनच गेल्या होत्या, पण ह्या आठवणी सगळ्या आल्या. मग आम्ही मस्तपैकी कार्यालयात गेलो, गाडी माझी सजवली, काय एक का काय सगळी हौस केली.
सो माझ्या अचानक पदरात पडलेल्या लेकीच्या मुलांच्या मुंजी होत्या, पण मला जाता आलं नाही तब्येतीमुळं. तर म्हटलं काकांना म्हटलं जा, तर काका आता गेलेले आहेत कार्यक्रमाला. त्या मम्मी आता घरात डोसा करून खाणार आहे, चटणीची तयारी करत आहे. तुम्हाला किती वाजले दाखवू का? हे बघा, 9 वाजलेले आहेत. आणि आत्ता मी एक उठलेली आहे. मी पहिली कॉफी पित आहे 9 वाजता. फुल एन्जॉय मारलेला आहे झोपेचा, बिनधास्त. <clears throat> तर अशा गमती जमती असतात, काही काही घडत असतात, पण हे सगळे ऋणानुबंध बरं का. <laughs> तर चला आता आपण मस्तपैकी चटणी बघूया. करताना वगैरे काही दाखवणार नाही आहे, डोशाचं पीठ भिजवणार आहे. हे बघा, ढबू मिरची, साधी मिरची, लसूण, जिरं, आलं, कोथिंबीर, फुटाण्याची डाळ, ताजा ताजा पुदिना. आता हे शेंगदाण्याचं कूट आहे, ह्या बाटलीत काढून ठेवते, जिऱ्याच्या बाटलीत काढून ठेवते शेंगदाण्याचं कूट, आणि ह्याच्यातच मी करणार आहे आता. कांदा हे सगळं याच्यात आत्ता घालणार आहे. एवढंच नव्हे, इथं हे थांबत नाही, एवढं घालून संपत नाही. तर ही आपली तयार फोडणी आहे, ही पण भरपूर घालणार आहे. कढीपत्ता आहे, शेंगदाणा आहे, मस्त मुरलेली फोडणी आहे. आणि यामध्ये काय माहिती आहे काय, आंब्याच्या फोडी म्हणजे केलेलं लोणचं, ते पावसामुळे खाल्लंच जात नाही ना, गेलंच नाही. हा हा वास काय आला बघा सुंदर. तर हे पण मी यामध्ये मिक्स करणार आहे. तर अशी मस्तपैकी चटणी करून आपण आता ताज्या चटणीबरोबर ताजा डोसा खाणार आहोत. आता हा सर्व मी मस्तपैकी मिक्सरचं भांडं भरलेलं आहे चटणीनं. ही काय आहे माहिती आहे ना, हे ही तयार फोडणी आहे, ढबू मिरची आहे, फुटाण्याची डाळ आहे आणि बाकी सगळी तयारी आहे, मीठ साखर घातलेलं आहे सगळं. चला आता हा डोंगर बंद करूया आणि गुर्र करूया. हे काम ना लाईट जायच्या आधी करून घ्यावं लागतं, म्हणून गडबडीनं अशा अवतारातच चाललंय. आता चटणी तुम्ही खूप वेळा बघितली आहे, मी आता व्हिडिओ बंद करते. मस्त झालेली आहे चटणी. आणि एकदा गुर्र करूया, म्हणजे एकदम फाईन पेस्ट होईल. आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं म्हणजे आपल्याच एका सबस्क्रायबर, ज्या माझ्या अगदी पहिल्यापासून सबस्क्रायबर आहेत, गेले 7 वर्ष म्हणायला काही हरकत नाही, तर त्यांनी लिहिलंय की दोडक्याच्या सालीच्या चटणीत सुद्धा मी आवळा घालून बघितला आणि तो खूप छान झाला. तर मस्त, मला ही डोक्यात आलं नव्हतं. आपण दोडक्याच्या सालीच्या चटणीत चिंच घालतो, चिंच गूळ, तर त्या म्हणल्या मी आवळा घातला आणि खूप छान झाली. आणि त्यांनी असं लिहिलं होतं की मॅडम तुमच्या ह्या चटणीमुळे ह्या सीझनला आम्ही भरपूर आवळे खाल्ले. मस्त वाटलं, मस्त वाटलं. तर अशा रीतीने आपली फर्स्ट क्लास चटणी झालेली आहे. आता आपण इकडे डोशाचं पीठसुद्धा कालवलं एकीकडे. हे बघा, आज मी एकटीच आहे, त्यामुळे 2 डोसे आणि एक एक्स्ट्रा डोसा. त्या क्षणाला जे कोणी येईल ते सोबत, समोरच्या वहिनी असतात, कधी मेसवाल्या मावशी असतात, कधी आमच्या मावशी असतात, बघू कोण असेल त्यासाठी तिसरा. 3 डोसे होतात आता ह्याच्यात. बघितलं ना, मी सगळं मिक्स करून ठेवलं होतं. आता नुसतं असं असं केल्यावर झालं मिक्स. किती सुंदर झालेला आहे रंग, जणू काही ताजा ताजा फर्मेंटेड डोश्याचं पीठ, होय की नाही? बघा कसलं सुंदर. हा चव तर तुम्हाला सांगू अशी छान होते. ताजं ताजं डोश्याचं प्रीमिक्स दळून आणलेलं आहे. चला, आणि चटणी किती सुंदर झाली आहे बघा, दिसतीच आहे कसली भारी, वास तर खमंग यायलाय. चलो जल्दी जल्दी करो. चला आता डोसा करून खाऊया. अगं माझी माऊलीला थांबा, देते देते, रागवू नका, रागवू नका, देते. तुम्ही आलेला आम्हाला कळत नाही, तुम्ही ओरडत नाही, म्याव करत नाही, आम्ही काय करावं? तुझा मुलगा बघ पार रस्त्यापासून म्याव म्याव करत येतोय, हां डोकं खातोय आणि तुला म्याव सुद्धा म्हणता येत नाही. ये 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 ये, काल आली नाहीस तू, दूध शिल्लक राहिलं माझं, घे. माऊली मी तुझी वाट बघत असते. माऊली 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 माझी माऊली. पी बाई. पाऊस झाल्यामुळं देवाला काही फुलंच नाही आहेत. भगवंत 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 भगवंत. एक 2-4 फुलं समोरच्या बहिणींनी आणून दिली आहेत, देवाला फुलंच नाहीत असं झालंय. चला, भगवंत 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 भगवंत, श्रीराम जय राम जय जय राम. चला आता नाश्त्याची तयारी करूया. 10:30 वाजलेले आहेत.
आज काय आपलंच राज्य, कोण आपल्याला विचारणार? हम करे सो कायदा. आज बघा जरा बरं वाटतंय आज, म्हटलं जरा फ्रेश फ्रेश होऊया. छान वाटतंय की नाही? घसघशीत काहीतरी घातलं की जरा बरं वाटतंय. बघ, हे सगळे 500-600 रुपयाच्या सेटमधले तोडे आहेत. माझे खरे सोन्याचे होते, पण ते कोरोनाने गिळले, कोरोनामुळं गेले ते आमचे. मग हे असले तर आता एवढे आहेत माझ्याजवळ, काय करायचे खरे घेऊन, हो की नाही? चला, कोरोनाने बरंच काही गिळलेलं आहे सगळ्यांचं. जीवन गिळलं असतं तर बरं, अशी अवस्था. एवढ्या गोष्टी गिळल्यात कोरोनाने तर आमच्या. चला मस्त. तू नाश्ता करणार म्हणलीस ना?
करायला लागलाय का आता लगेच?
करायला लागली की. चहा तर ठेवलेला आहेच. आज केला नाहीस नाश्ता घरात?
नाही, सकाळी आले ना 11.
आज लवकर आलीस का?
आज दिवसभर लाईट गेला, काय सीनच झाला नाही म्हणून लवकर आले.
आणि आत्ता लग्न सीझन आहे का? ब्लाऊज भरपूर येतात.
लग्नाचं झालं पण तरी.
आमच्या ब्लाऊजचा नंबर लावा कधी तर. काल तू तो ह्याचा व्हिडिओ बघितलीस का गं? थायलंडहून आलेला वा एका वाघानं माणसाला हे केलेलं.
नाही हो.
अय अय अय, हल्ली ती फॅशन निघाली आहे ना की कुठल्या तरी तुम्ही एका ह्याला गेलात की तिथं वाघाच्या गळ्यात किंवा कुठल्या तरी एकाच्या आपण गळ्यात दोरी बांधून तुम्ही फिरवून आणायचं आणि फोटो काढायचे, कोपऱ्यापर्यंत न्यायचे एक चार पावलं आणि फोटो काढून घ्यायचे.
हा. हम्म.
सेल्फीची एक आहे की हल्ली.
हम्म हम्म हम्म.
तर तसं तो माणूस त्या वाघाला घेऊन किती 2 पावलं गेला बघ.
हा.
मग तो वाघाचा जो ट्रेनर असतो की त्या जंगलामधला, तर तो ट्रेनर म्हणला की आता तुम्ही फोटो काढा नुसतं, म्हणजे फोटोला तुम्ही उभं राहा असं पोज द्या म्हणला.
हा. हा हा.
आणि तो माणूस पोज द्यायला म्हणून त्या वाघाच्या शेजारी बसला. जोपर्यंत तो माणूस उभा होता ना तोवर तो वाघ काही केला नाही.
हम्म हम्म.
आणि फोटो द्यायला त्याच्या शेजारी असं कुत्र्याला कसं हात ठेवून बसतात तसं बसल्या बसल्या असा वाघ टर्न झाला, फाडला त्याला.
हा. बापरे.
शेवटी ते जंगली जानवर आहे ग, ते काय पाळीव आहे का? जोपर्यंत ते उभं होतं, हातामध्ये त्याच्या हे होता, तोपर्यंत ते गप्प बसलं.
हम्म.
त्याला राग असणार की मी काय पालतू प्राणी आहे काय म्हणून. आणि तुला सांगते तो माणूस शेजारी बसला फोटोला आणि फडशाच पाडला त्याला.
कसं वाटलं ते खरंच. मला तर तुला सांगते, आमच्या घरात एवढी कुत्री होती पण कधी त्या कुत्र्यांना मी हात लावला नाही. हो, आंघोळ घालायच्या वेळेला सगळं काम माझ्याकडेच असायचं, पण लांबून लांबूनच बाई. त्याला फार अगदी कुरवाळणं करणं ते काय नाही बाबा, शेवटी ते प्राणी आहेत बघ. <coughs> केअर झाल्यावरती तू खाऊन घे. हां, चहा पण झालेलाच आहे, डोसा पण मस्त झाला. ताजी चटणी विथ ताजी डोसा प्रेमिक्स, ताजं दळून आणलेलं डोसा प्रेमिक्स. आपण गाळू ना तुझा.
हा.
चटणी कशी झाली आहे बघ, ताजी ताजी.
हम्म.
म्हणजे तू आज मला मीठ आणि साखर सांगितलीस की मग मी मिक्सरमधनं बाजूला काढणार.
हम्म.
कशी झाली आहे? मस्त.
झाले की छान झाले. आहे बरोबर सर.
आंबटपणा आहे ना.
आहे.
कैऱ्या
आहे.
लोणचं करून ठेवते की तुझी आई करायची तसं.
हम्म.
मला ते लोणचं करता नेहमी तुझ्या आईची आठवण होते. तुम्हाला 6 बहिणींना किती होते मला माहीत नाही, मला मात्र फुल कैरी समोर आली की तुझ्या आईची आठवण होते.
हम्म.
कैरीचं लोणचं ती तसं छान घालायची, कच्चं कच्चं.
होय.
आणि आता तेच कैरीचं लोणचं मी आपलं डायरेक्ट ह्याला घालून टाकते चटणीला, आवळ्याच्या ऐवजी काहीतरी आंबटपणा पाहिजे की.
हा हा. होय. हम्म.
चला मस्तपैकी ताजी चटणी आणि डोसा खाऊन बघूया कशी झाली आहे कैरीची चटणी विथ ढोबळी मिरची. फार सुंदर, मस्त मस्त. आता दोडक्याच्या सालीच्या चटणीला सुद्धा मी आवळा घालून बघीन. हां, आपल्या <clears throat> एका सबस्क्रायबरने आपल्याला सुचवलंय असं छान छान काहीतरी सुचवायला पाहिजे, म्हणजे मला पण ते करून बघायला मजा वाटते. मस्त मस्त नवीन नवीन काहीतरी सुचवायला पाहिजे असं. हा हा हा, मस्त. आज जरा ठसका लागलेलाच आहे सकाळपासून. हवा आहेत आहेत अजूनही आंबे चालू आहेत, आंबे चालू आहेत अजूनही. आंबे संपल्यावर केळी. चला, केळीवाले मामा आले होते हो नेहमीचे आपले. आता भाजी भाजी करत तो आला होता. मग ताज्या ताज्या मिरच्या, कोथिंबीर घेतली, कोरडी कोथिंबीर मिळाली, ढबू मिरची घेतली एक. <laughs> म्हटलं मला ह्या मिरच्या जरा 2 कमी दे आणि एक ढबू मिरची दे. <laughs> आणि ढबू मिरची घेतली. चला आता दूधही तापवायचं आहे मला. चला आता कोथिंबीर निवडून ठेवूया. लगेचच निवडून ठेवले की बरी असते, नाहीतर सगळी फुकटच जाते. चहा पीत पीत ताज्या दुधाचा चहा. 11:45 वाजलेले आहेत, पण ताज्या दुधाचा चहा हा प्यायलाच पाहिजे, हा नियम आहे. दूध तापवलं की ताज्या दुधाचा चहा केलाच पाहिजे. त्यामुळे ताज्या दुधाचा चहा करून मी मस्त पितीये. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती मी dr anagha kulkarni. यावरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसेच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. खाणे पिणे सोणे, कळलं? <laughs> जोपर्यंत आयुष्यामध्ये खायची इच्छा होते तोपर्यंत खाऊन घ्या. नंतर आयुष्यात इच्छा झाली तरी खायला हो मिळत नाही. तुम्ही समजा म्हातारे झालात, स्वतःला उठून <clears throat> स्वयंपाकघरात जायला झालं नाही, एस्पेशली पुरुषांना, तर काय करणार आहे तुम्ही? त्यामुळे जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत येता जाता चरा, खावा प्या, काही होत नाही. खाऊन खाऊन काही माणसं मरत नाहीत. चांगलं खावा, क्वालिटी खा. आता पावसाळा आहे, कधीतरी बाहेर सुद्धा जाऊन तुम्ही भजी वडा खायला काय हरकत आहे? रोज रोज खाऊ नका हो, रोज रोज खाल्ला तर त्रास होईल. पण असा तुम्ही चाललाय, मस्त वास आलाय आणि खावायची इच्छा झाली आहे, मग घरी येणार कधी, तुम्ही सांगणार कधी, करून खाणार कधी, तोपर्यंत इच्छा मरते. येता येता बांधूनच घेऊन यायचं हो, एक प्लेट दोन प्लेट स्वतः खायचं, घरात कोण असतील त्यांना सगळ्यांना खायला द्यायचं. खादाड खाऊ म्हटलं तरी कोणी चालेल. सगळं असून पैसे सगळे बँकेत ठेवून त्याची इस्टेट ठेवून उपाशी पोटी मरण्यापेक्षा, फॅडिष्ट जीवन जगण्यापेक्षा खाऊन पिऊन जगा. मरा नाही म्हणत मी, जगाव, है की नाही? सो खाणे पिणे बिनधास्त राहणे हे आपण आपल्या या चॅनलवरती सांगत असतो. तुम्हाला माझं बघूनही खावंसं वाटत असतं आणि हेच आहे मोटिवेशन. हल्ली सगळेजण खाऊ नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका सांगत असतात. मी आपलं खा, हे खा, ते खा आठवण करून देत असते तुम्हाला, है की नाही? सो एन्जॉय खाणे आणि 12 वाजता चहा पिणे.